आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
माणगाव कचेरी रोड पाण्याखाली, शासकीय कार्यालयाकडे जाताना करावी लागते नागरिकांना कसरत. पहिल्याच पावसात कचेरी रोड जलमय. पहिल्याच पावसात पाणी साचल्याने नागरिकांना त्रास होत असून नगरपंचायतच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता, रायगड जिल्ह्यातील मुख्य ठिकाण माणगाव म्हणून ओळख असून येथील कचेरी रोड हे शासकीय कार्यालयाकडे जाण्यासाठी मार्ग म्हणून ओळखला जातो. परंतु पहिल्याच पावसात कचेरी रोड हा पाण्याखाली गेला आहे. यातून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागते. पावसाळा सुरू होण्यापूर्वी आवश्यक ती कामे पूर्ण करण्याचे नियोजन माणगाव नगरपंचायतने केले असले तरी माणगाव शहरातील नालेसफाई तसेच पावसाळी गटार स्वच्छता काही ठिकाणी झाली असली तरी माणगाव तालुक्यातील मुख्य रस्ता कचेरी रोड येथे शासकीय, निमशासकीय शाळा, कॉलेजेस, पोलीस स्टेशन असून या रस्त्यावरील रहदारी चालूच असते. परंतु या रस्त्यावर पहिल्याच पावसात तुडुंब पाणी साचले जाते, ते सुद्धा एका शासकीय अधिकाऱ्याच्या गेटसमोर. याकडे दुर्लक्ष केले जाते असे नागरिकांचे म्हणणे असून काही ठिकाणी कामासाठी कोट्यावधींचा खर्च करूनही कचेरी रोड येथे पाण्याचा मार्ग काढण्यात आला नाही. त्यामुळे माणगाव नगरपंचायत कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. याची दखल प्रशासनाने लवकरात लवकर घेऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मार्ग काढावा. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.